आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. करोडो सरकारी कर्मचाऱ्यांचे दिवस बदलणार, जाणून घ्या सर्व माहिती. 21 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारने नुकताच आठवा वेतन आयोग जाहीर केल्याने सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. हा आयोग सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार आणि भत्ते पुन्हा शेड्यूल करेल. सुमारे 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. आता प्रश्न असा पडतो की कमिशनचे फायदे कोणत्या राज्यात प्रथम पोहोचतील आणि कोणत्या कर्मचाऱ्यांना सर्वाधिक वेतन मिळेल? वेतन आयोग सर्वप्रथम कोणत्या राज्यात लागू होणार? जेव्हा केंद्र सरकार नवीन वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करते, तेव्हा सर्व राज्यांना त्याचे पालन करण्याच्या सूचना पाठवल्या जातात. पण प्रत्येक राज्य आपल्या आर्थिक स्थितीनुसार आणि बजेटनुसार त्याची अंमलबजावणी करते. मागील अनुभव पाहता ह्या शिफारसी उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरातसारख्या मोठ्या आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत राज्यामध्ये प्रथम लागू केल्या जाऊ शकतात. कोणत्या राज्यातील कर्मचाऱ्यांना जास्त पगार मिळेल? आठवा वेतन आयोग झाल्यानंतर उत्तर प्रदेश, बिहार आणि मध्य प्रदेशातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात सुधारणा होण्याच्या अपेक्षा आहे. मीडिया रिपोर्टनुसार फिटमेंट फॅक्टर 2.86पर्यंत वाढू शकतो, ज्यामुळे किमान मूळ वेतन अंदाजे 186% वाढेल. DA hike update आणि फिटमेंट घटक ही दरवाढ ठरवतील. राज्य सरकारांनी ही योजना स्वीकारल्यास कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती बरीच सुधारेल. त्यांचे राहणीमान तर सुधारेलच, पण त्यामुळे राज्याची प्रशासकीय कार्यक्षमताही वाढू शकते. समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन 22,000 रुपये असेल, तर आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पगारात 62,920 रुपयांची वाढ होईल. ह्याची गणना करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मूळ पगाराचे वाढलेला फिटमेंट घटक गुणाकार करावा लागेल. गुणाकारानंतर दिसणारी आकृती तुमचा वर्धित किमान मूळ वेतन असेल. सातवा वेतन आयोग फिटमेंट फॅक्टर काय होता? जेव्हा सरकारने सातवा वेतन आयोग लागू केला, तेव्हा फिटमेंट फॅक्टर 2.57 होता. त्यानुसार पगार 2.57 पट वाढला. सहाव्या वेतन आयोगाच्या वेळी फिटमेंट फॅक्टर 1.86 होता. हे पगारातील विविध वाढ दर्शवते. Eight pay commission HRA कर्मचाऱ्यांसाठी HRAसाठी आठव्या वेतन आयोगात सुद्धा असणार शहराचे XYZ वर्गीकरण. पहा घरभाडे भत्त्याची टक्केवारी. आठवा वेतन आयोग HRAच्या शिफारशी किती करेल? आगामी वेतन आयोगासाठी सातव्या वेतन आयोगाच्या HRA शिफारशीचा आढावा आज आपण पाहणार आहोत, ज्यामुळे एक अंदाज येऊ शकेल. Eight pay commission HRA update. Modi सरकारने 16 जानेवारी 2025 रोजी जवळपास 50 लाख केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात सुधारणा करण्यासाठी आणि 65 लाख निवृत्ती वेतनधारकाच्या भत्त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आठवा वेतन आयोगाची स्थापना करण्यास मान्यता दिली आहे. मित्रांनो, एट पे कमिशनमध्ये सुद्धा केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी घरभाडे भत्ता HRAवरही शिफारशी करण्याची शक्यता आहे. सातवा वेतन आयोगाने शिफारशी केलेल्या HRAच्या टक्केवारीनुसार आणि त्यानंतर कॅबिनेटच्या मंजुरीवर एक नजर.
टाकूया. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी घरभाडे भत्ता HRA देण्यासाठी सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी अंमलबजावणी घरभाडे भत्त्याची HRA शिफारशी विचारात घेण्यात आली. शहराचे XYZचे वर्गीकरण: एक्स शहर 24% किमान 5400 घरभाडे भत्ता वाढेल. वाय शहर 16% किमान 3600 घरभाडे भत्ता वाढेल. झेड शहर 8% किमान घरभाडे भत्ता 1800 रुपये वाढेल. सातवा वेतन आयोगानुसार HRAचे दर जेव्हा महागाई भत्ता DA 25% ओलांडले तेव्हा XYZ आणि वर्गातील शहरांसाठी अनुक्रमे 27%, 18% आणि 9%, जेव्हा DA 50% ओलांडले तेव्हा 30%, 20% आणि 10% वर सुधारित केले जातील. सातवा वेतन आयोग HRA आदेश. दिल्ली एक्स वर्ग शहर दरात फरीदाबाद, गाझियाबाद, नोएडा आणि गुडगाव येथे तैनात असलेल्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी HRA. तर जालंधर वाय वर्ग शहर दरात जालंधर कॅन्टसाठी, वाय वर्ग शहर दरात शिलांग, गोवा आणि पोर्ट ब्लेअरसाठी आणि चंदीगड वाय वर्ग शहरच्या बरोबरीने पंचकुला, SAS नगर मोहालीसाठी HRAची परवानगी कायम ठेवण्याचे आदेश, विशेष आदेश देण्यात आले आहेत.